बीडच्या santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणाचा जोपर्यंत तपास सुरू होत नाही तोपर्यंत suresh dhas यांनी हा विषय चांगलाच लावून धरला होता. विरोधकांपेक्षाही जास्त आष्टीचे आमदार suresh dhas यांनी आपल्याच पक्षातल्या नेत्यांना खडे बोल सुनावले होते. आता बीडच्या हत्या प्रकरणात ज्या walmik karad यांच्यावर धस यांचा आरोप होता तो तर तुरुंगाची हवा खातोच आहे. यातले अजून 3 महत्त्वाचे आरोपी देखील आता पोलिसांनी ताब्यात घेतलेत. आता बीडच्या तपासाला वेग मिळालाय हे लक्षात येताच suresh dhas यांनी आपला मोर्चा परभणीकडे वळवलाय. बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची विटंबना करण्यात आल्यानं परभणीमध्ये मोठा हिंसाचार उसळला होता. त्यात सोमनाथ सूर्यवंशी याचा संशयास्पद मृत्यूही झाला होता. त्याच प्रकरणी आता योग्य कारवाई केली जावी या मागणीसाठी परभणीत नुकताच सर्वपक्षीय मोर्चा काढण्यात आला होता. भाजपचे आमदार suresh dhas यांनी हा मोर्चा आपल्या भाषणाने चांगलाच गाजवला. परभणीमधले राष्ट्रवादीचे आमदार राजेश विटेकर यांच्यासह dhanajay munde आणि ajit pawar यांच्यावरही हल्लाबोल केला. खोचक शब्दात अनेक टोमणे मारत suresh dhas यांनी मुंडे, ajit pawar यांना टार्गेट केलं. पण आता suresh dhas यांची गाडी एवढी वेगात का धावतीये? ज्या शब्दात धस सभा गाजवतायत तेच शब्द धस यांच्या अंगलट आले तर काय, आणि धस यांना एवढा पाठिंबा नक्की आहे तरी कुणाचा, जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. सध्या बीड प्रकरण चांगलं जोरावर आहे. फक्त देशमुख हत्या प्रकरण नाही तर परळीमधील अवैध राखेतून मिळणारा पैसा, pik vima घोटाळा, बेकायदेशीर शस्त्र परवाने असा बीडचा सगळा इतिहासच धस यांनी हिवाळी अधिवेशनात मांडला होता. बीडचं राजकारण, समाजकारण यामुळे चांगलंच चव्हाट्यावर आलं. त्यानंतर धस यांनी आपला मोर्चा परभणीकडे वळवला. परभणीत येऊन धस यांनी थेट ajit pawar यांच्यावरच निशाणा साधला. ajit pawar यांच्याविषयी असलेला धस यांचा राग त्यांनी त्यांच्या खास शैलीत व्यक्त केला. उपमुख्यमंत्री म्हणून ajit pawar यांनी बीड आणि परभणी प्रकरणात लक्ष घालायला हवं होतं असं त्यांचं मत होतं. आता थेट अजित पवारांना परभणी आणि बीड प्रकरणात ओढत क्या हुआ तेरा वादा असा खडा सवाल suresh dhas यांनी केला. तसंच त्यांनी एकामागून एक आरोप करत या प्रकरणातल्या आरोपींना मोक्का लावावा अशी मागणीही केली होती. आता हा नेमका कोणता वादा अजितदादांनी केला होता तर suresh dhas यांनी स्वतःसाठी आणि परभणीचे आमदार राजेश विटेकर यांनाही मंत्रिपद देण्यात यावं अशी मागणी अजित पवारांकडे केली होती, पण दोघांनाही मंत्रिपद काही मिळालं नाही. आता suresh dhas यांचे 2014 पासूनच dhanajay munde यांच्यासोबत वाद होते आणि नेमकं धस यांना डावलून पवारांनी dhanajay munde यांनाच मंत्रिपद मिळवून दिलं. dhanajay munde यांना मंत्रिमंडळात का घेतलं, ते मंत्रिमंडळात घेण्यासारखे नव्हते असं धस यांनी यावेळी थेटपणे बोलूनही दाखवलं. त्यामुळे साहजिकच आता बीड आणि परभणीच्या निमित्ताने suresh dhas यांचा राग चांगलाच उफाळून आलाय असं म्हणायला हरकत नाही. तसंच पालकमंत्री पदावरून देखील त्यांनी अजित पवारांना चांगलंच सुनावलं. ते म्हणाले, मी अजितदादांना बोललो होतो, आमच्या पक्षाकडून संधी मिळत नाही तर मग प्रकाश सोळंकेला पालकमंत्री करा, नाहीतर मग राजेश विटेकरला करा, हेही नसेल जमत तर बुलढाण्याचे मनोज कायंदे आमदार आहेत त्यांना पालकमंत्री करा, बाकी मुख्यमंत्र्यांचा यामध्ये काहीही संबंध नाही, नाहीतर आमचा जिल्हा बिनमंत्र्यांचाच राहू द्या, नाहीतर लोक अजितदादा क्या हुआ तेरा वादा असं म्हणतील, अशा शब्दात धस बोलत होते. तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सोडून धस ajit pawar यांच्यावरच चांगले गरजत होते. संदीप दिगुळेपासून संतोष देशमुखांपर्यंत हत्येची बेरीज केली तर त्याचा मास्टरमाइंड कोण आहे, हे उद्योग कोणी केले हे तुम्हाला माहीत नसेल तर परभणीला माणसं पाठवा, हवं तर बारामतीची माणसं पाठवा. इतर समाजाला काय वागणूक मिळते, अठरापगड जातीला काय वागणूक मिळते ते पहा, असंही सुरेश धस म्हणाले. सुरेश धस हे परभणीचे जवळपास 18 महिने पालकमंत्री राहिले होते. त्यामुळे परभणी किती रगेल आहे, परभणीची रग मला चांगलीच माहिती आहे असं म्हणत परभणीचे आमदार राजेश विटेकर यांची नंतर त्यांनी शाळा घेतली. परभणीतल्या सोनपेठ तालुक्यात बंजारा समाजाच्या अनेक जमिनी आहेत. त्या जमिनीवर परळीमधल्या काही लोकांनी पीक विमा काढलाय. 13,000 हेक्टर इतकं मोठं ते क्षेत्र आहे. तेव्हा राजेश विटेकर एवढे शांत का राहिले, त्यांनी पत्रकार परिषद का घेतली नाही असा सवाल देखील त्यांनी विटेकर यांना केला. तसंच सुरेश धस यापुढे म्हणाले की आयुष्यभर शेळी बनून जगण्यापेक्षा एकदाच वाघ बनून जगायचं असा संकेत वजा टोमणा देखील त्यांनी विटेकरांना मारला. यामधून धस यांचा सगळा रोख हा मुंडे यांच्याकडेच दिसत होता असंही म्हटलं जात आहे. आधी मुंडे नंतर ajit pawar, महायुतीमध्ये राहून देखील आपल्याच घटक पक्षातल्या नेत्यांवर धस जोरदारपणे भाष्य करतात आणि त्यावर कोणी अवाक्षर देखील काढत नाही. त्यामुळे धस यांना कुणाचा तरी पाठिंबा आहे, त्यांच्यावर कुणाचा तरी वरदहस्त नक्कीच आहे अशी शंकेची पाल देखील सगळ्यांच्या मनात चुकचुकताना दिसते. कारण धस यांची राजकीय कारकीर्द मधल्या काही काळात थोडी मंदावलेली आहे अशा चर्चा होत होत्या. त्यामुळे धस यांच्या शब्दांची गाडी अजून किती लांब पळते, धस यांचं नेक्स्ट टार्गेट कुठलं असेल हे पाहणं आता महत्त्वाचं ठरेल. कारण आता महायुतीमधले काही नेते धस यांची बोलणी ऐकून घेत असली तरी नंतर ते धसांच्या अंगलट येण्याची शक्यता नाकारता येत नाही. तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.